उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत परभणीत नाराजी नाट्य पाहायला मिळाले. नाराज गटाकडून आज बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीला खरं तर शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. नेमकं शिवसैनिकांना काय नाराजी आहे हे आपण जाणून घेऊया. काही शिवसैनिक आपल्यासोबत आहे. भैया, मला सांगा, नेमकं काय आक्षेप आहे तुम्हाला, शिवसेनेवर कोणावर नाराज आहेत तुम्ही?
बघा, आम्हाला काय, आम्ही एक माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांच्याविषयी आमच्या मनामध्ये कसली नाराजी नाही. परंतु जे स्थानिक जिल्हा प्रमुख घेतलेले आहेत, काय झाले की आम्ही तीन वर्ष या ठिकाणी शिवसेना पक्षाचा झेंडा देखील हातात धरायला कोणी व्यक्तिमत्व नव्हतं. त्यावेळेस जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे सारखा कणखर मजबूत माणूस आम्हाला जिल्हा प्रमुख म्हणून लाभला. त्यांच्या नेतृत्वात आम्ही तीन वर्ष भरपूर काम केले. जवळपास शंभर दीडशेच्या वरती आम्ही शाखा स्थापन केल्या, दीडशेच्या आसपास सरपंचांचा आम्ही त्या ठिकाणी प्रवेश करून घेतला. असं असताना आता हे ज्या आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या झाल्या, विधानसभेच्या झाल्या. आता ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, जे आमच्यासारखे साधारण कार्यकर्ते तीन वर्षापासून या ठिकाणी रक्ताचं पाणी करून काम करत आहेत. शोकांतिका मला ही मांड मांडावीशी वाटते की या ठिकाणी पालकमंत्र्यांनी ज्या त्या जिल्हा प्रमुखांना जनता त्यांचा निधी सुद्धा दिला असताना परभणी महानगरपालिकेचा मी एकमेव नगरसेवक असून सुद्धा परभणी महानगरपालिकेच्या डीपीडीसीच्या यादीमध्ये माझा एक रुपयाचा सुद्धा निधी आलेला नाही. असं जर असेल तर आम्ही काम कसं करणार? आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, मला हा साहेबांना प्रश्न विचारायचा, साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जगायचंय, पक्षात राहायचंय की नाही राहायचंय? आणि
मला सांगा, नेमकं विद्यमान जिल्हाध्यक्षांवरती, महानगर अध्यक्षांवरती नाराज आहेत का तुम्ही? सईद भैयाकडे तुम्ही आता तुमची व्यथा देखील मांडली.
बघा, सर्वप्रथम हा विषय या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून हा विषय झालेला आहे. माझ्यावरती अन्याय झाला, मी तो सहन केला. मी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे आणि हे जे आपले परभणीमधले आज या ठिकाणी मिटिंगला लोक आलेत, हे खऱ्या अर्थानं शिवसेनेला तीन वर्ष सांभाळणारे, शिवसेनेला वाढवणारे लोक आहेत आणि या निवडणुकीला या लोकांवर अन्याय होण्याचा अंदाज मला दिसतोय. कारण कोणालाही विश्वासात न घेता दोन दिवसाखाली महानगर प्रमुख असेल, शहर प्रमुख, तालुका प्रमुख सगळे पद बदलले. या परभणी जिल्ह्यामध्ये जर काम करायचं असेल, या लोकांना जर डावलून तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या पक्षाला खूप मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या परभणी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख राजूभाऊ कापसे आणि आपल्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सईद खान यांना आम्ही सर्वांनी विनंती केली की आमचं सर्वांचं म्हणणं योग्यरित्या पक्षाकडे, पक्षप्रमुखाकडे आपण मांडलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीला नक्की शिवसेनेला या ठिकाणी नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. हे सच्चे शिवसैनिक आहेत, त्यांनी विधानसभा, लोकसभा खांद्यावर घेऊन काम केलं आणि चांगला निकाल त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज या निवडणुका त्यांच्या आहेत, आज त्यांच्या घरावर वेळ आलेली आहे, त्यांच्यावर वेळ आलेली आहे. काम धंदे सोडून हे पक्षाचं काम करतात. आज त्यांना न्याय जर आपल्याला मिळत नसेल तर आम्हाला सगळ्याला एका ठिकाणी येऊन आम्हाला काहीतरी आम्हाला केलं पाहिजे, तरच आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. आम्ही आता सध्या लेखी स्वरूपामध्ये सईद भैयाकडे आम्ही निवेदन दिले, राजूभाऊकडे दिले, यांनी पक्षाकडे पोहोचावं आणि या सर्व शिवसैनिकांना न्याय द्यावा अशी त्यांना या ठिकाणी आम्ही विनंती केलेली.
कापसे पटेल, नाराज आहेत शिवसैनिक, मनधरणी होईल?
निश्चितच माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही पूर्ण शिवसेना इथे परभणी जिल्ह्यामध्ये व्यंकटराव यांनी निश्चितच चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यांना एक असं वाटतंय की शिवसैनिकांवर अन्याय होईल, पण तसं काही होणार नाही ह्याची खात्री मी त्यांना देतो. माननीय साहेबांना आज आमचे सईद भाई आहेत, मी आहेत, यांचं निवेदन स्वीकारलं आणि ही संघटनेला आम्ही पूर्ण सविस्तर माहिती पक्षाकडे देऊ आणि निश्चितच सगळ्या शिवसैनिकांना न्याय कसा भेटेल यासाठी प्रयत्न करू.
खरं तर शिवसैनिकांची नाराजी दूर करण्यासाठी किंवा त्यांची मनधरणी करण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी दूत म्हणून शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईद खान यांना पाठवलेलं आहे. सईद भाई, शिवसैनिक नाराज आहेत परभणीचे, काय समाधान, कसं समाधान कराल?
शिवसैनिकवर जे अन्याय त्यांना वाटायला की अन्याय होईन, पण मी महाराष्ट्राचे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे युवा नेते श्रीकांत शिंदे साहेबाच्या वतीनं मी त्यांना गवाही देतो. म्हणजे सकाळी मला श्रीकांत शिंदे साहेबासोबत माझा बोलणं झाला आणि जे शिवसेनेची भावना आहे की शंभर टक्के त्यांची भावना तीन वर्षापासून जे पक्षाचं काम त्यांनी केलेलं आहे, घराघरापर्यंत शिवसेना पोहोचवायचं काम एकनाथ शिंदे साहेब, अमर भैया असू द्या, अपारा वारे असू द्या, आमचे आमचे नेते राजू कापसे, लंगोटे साहेब असू द्या, त्यांनी खूप पक्षाचं काम केलेलं आहे आणि पक्षाला मोठी ताकद तिथं परभणीमध्ये दिलेली आहे. आता जे बी घटना घडत आले, जे व्यंकट शिंदे साहेबावर जे अन्याय झाला की जे जिल्हा प्रमुख पदावर त्यांना काढलं, त्यांना खूप त्यांनी काम पक्षाचं केलं, हे खरी गोष्ट आहे. परभणी जिल्ह्यात पहिला एकनाथ शिंदे साहेबाचा झेंडा उचलणारा कार्यकर्ता कोणी असेल तर ते व्यंकट शिंदे साहेब आहे. ते परभणी जिल्ह्याला सगळे कार्यकर्त्याला माहिती आहे. तर ते मनाला त्याला वाटते की बाबा मी एकनाथ शिंदे साहेबासाठी रात्रंदिवस काम केलं, तीन वर्षापर्यंत संघटना बांधली, बूथ प्रमुख केले, शाखा पर शाखा उघडले आणि अनेक सरपंच पक्षात आणले, अनेक नगरसेवक आणले. तो एक मोठी ताकद ते माणसानं उभा केलेली आहे आणि ते माणसाला आपण बाजूला, मला वाटते शंभर टक्के खात्री एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब त्यांना बाजूला करणार नाही. येणाऱ्या महापालिकामध्ये त्यांना विश्वासमध्ये घेऊन पक्ष त्यांच्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही. श्रीकांत शिंदे साहेबांना मला सकाळी पण सांगितलं की बाबा शंभर टक्के व्यंकट शिंदे साहेबाला आपण विश्वासमध्ये घेऊ, जे त्यांचे उमेदवार असेल त्यांना उमेदवारी पण देऊ. का म्हणून हे सगळा विषय श्रीकांत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब पशी आम्ही राजू भैया असू द्या, मी असू द्या, आमचे लंगोटे साहेब असू द्या, अपाराव वावरे असू द्या, आम्ही सगळे मांडू पक्षाकडे आणि पक्ष कोणावर अन्याय करणार नाही. शंभर टक्के तुम्ही जे काम केलं ते कामाची पावती पक्ष तुम्हाला देणार आहे. त्याच्यासाठी मला एकनाथ श्री एकनाथ श्रीकांत शिंदे साहेबांनी इथं पाठविलेलं आहे. मला खात्री आहे की तुम्ही सगळे निश्चित राहा, पक्ष कोणावर अन्याय करणार नाही. आणि राहिला विषय की तुम्हाला असं वाटते की पक्ष तुम्हाला बाजूला करान, पक्ष तुमची उमेदवारी काटान, मी तुम्हाला पक्षाच्या वतीनं, आम्ही सगळे नेते इथं आहेत ज्यांच्या वतीनं मी गवाही देतो की एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब एक छोटेचे छोटे कार्यकर्त्याला न्याय देणारे नेते आहे. जे झाला ते आपण विसरून महापालिकामध्ये आपले जास्तीत जास्त कसे नगरसेवक निवडून येऊ शकते आणि जे इच्छुक आहे त्याची यादी आम्हाला दिलेली, आम्ही पक्षाकडे ते सगळी व्यथा तुमची मांडू आणि तुमची श्रीकांत शिंदे साहेबाकडे लवकर मिटिंग लावू आणि तुम्हाला न्याय कसा भेटायचा त्याच्यासाठी प्रयत्न करू.
सईद भाई, खरं तर महानगर प्रमुख निवडीवरून खरं तर हा वाद सुरू झाला.
महानगर बदलण्यात आला, जुना महानगर प्रमुख जो बदलण्यात, त्यामुळं शिवसेना नाराज आहे. मग आता पक्ष श्रेष्ठीकडे तुम्ही त्यांची व्यथा मांडणार?
शंभर टक्के व्यथा मांडणार. कसं आहे, कार्यकर्त्याला वाटत असते, जे कार्यकर्ते काम करते, जे कार्यकर्त्यांना काम केलं, आज अमरदीप भैया असू द्या, व्यंकट शिंदे साहेब असू द्या, ज्यांनी काम केलं, घराघरापर्यंत शिवसेना पोहोचवली, तीन वर्षापासून त्यांनी पक्षाचा झेंडा उचलला, त्यांना वाटते की पक्षानं आम्हाला बाजूला करायला नाही पाहिजे, पण पक्षामध्ये काय गोष्टी घडल्या त्याला दुरुस्त बी करू शकते. राजू कापसे साहेब असू द्या, व्यंकट लंगोटे साहेब असू द्या, आम्ही जुने जे लोक आहे आमचे नेते त्यांना घेऊन आम्ही पक्षाकडे सगळी व्यथा मांडू आणि यांना न्याय द्यायचं कसं काम करायचं, न्याय द्यायचं काम करू आणि येणारे महापालिकेला कोणाची उमेदवारी कटणार नाही. श्रीकांत शिंदे साहेब हे खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी आहे. शंभर टक्के मला खात्री आहे कोणावर अन्याय होणार नाही आणि जे बी असेल तर ते तिथं पक्षाकडे मांडून त्याला न्याय द्यायचं काम करू.
Thank you. Camera person Syed Khizar sir, Nazir Khan, T V nine Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.